दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. इगतपुरी तालुक्यात गेल्या चोवीस तासापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. या मुसळधार पावसामुळे भाम धरणाच्या पायथ्याशी असलेल्या पुनर्वसन केलेल्या घरांमध्ये पावसाचे पाणी शिरल्याने येथील ग्रामस्थ हैराण झाले आहेत. भाम धरण येथील ग्रामस्थांचे या ठिकाणी पुनर्वसन करण्यात आले होते. पुनर्वसन झाल्यानंतर या ठिकाणी गटारी व नाल्यांचे काम झाले नसल्याने येथील ग्रामस्थांच्या घरात दरवर्षी पावसाळ्यात पाणी येत असल्याने आता ग्रामस्थांनी संताप व्यक्त केलाय. गेल्या पाच वर्षापासून या गावालगत नाला बांधण्यात यावा यासाठी नागरिक वारंवार पत्रव्यवहार करत असल्याची गावकऱ्यांनी माहिती दिली आहे.
सरकार आलं, किती वेळेस पत्र दिलं, निवेदन दिलं, आश्वासन दिलं की हे साईडचं नालं बांधून घ्या, पण अजूनपर्यंत कामच चालू केलं नाही त्यांनी. आज जास्त पाऊस झाला म्हणून घरात पाणी शिरायला आलंय. पण किती वेळा पाठपुरावा करून सुद्धा सरकार आमच्याकडे लक्ष देत नाही. नवीन पुनर्वसन झालं आमचा भाम भामधरण नाही काळुस्त्याचा, तिथं आम्ही आता अजून थोडं जास्त पाऊस झाला तर पाणी घरात जाईल, आम्ही काय करायचं? सरकारला किती वेळात पत्र द्यायचं?
मात्र पुनर्वसन विभाग आणि अधिकाऱ्यांचे ग्रामस्थांच्या या मागणीकडे पुरेपूर दुर्लक्ष होत असल्याने गटारी व नाले नसल्याने पावसाचे पाणी घरांमध्ये येत आहे. याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी वेळीच लक्ष दिले नाही तर मोठे आंदोलन उभारू असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. भागीरथ अतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.